पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Vande Mataram या राष्ट्रगीतेला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने कल्याणमधील नामांकित बालक मंदिर संस्थेतर्फे एक विशेष उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं आहे. याप्रसंगी बालक मंदिर संस्थेच्या पूर्वप्राथमिक, प्राथमिक तसेच इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधील शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. देशभक्तीने ओथंबलेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी एक सुरात वंदे मातरम गात वातावरण भारावून टाकलं. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना जागवण्यासोबतच राष्ट्रगीताच्या 150 वर्षांच्या गौरवशाली परंपरेचं स्मरण करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या या सहभागाचं कौतुक करत अशा उपक्रमांमुळे राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश बळकट होत असल्याचं मत व्यक्त केलं आहे.
मधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे.
आज बालक मंदिर संस्था शाळा समूह, बालक मंदिर संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व बालवाडीपासून तर माध्यमिकपर्यंत सर्व शाळा, या शाळांनी या ठिकाणी नमस्कार मंडळ मैदानावर आपल्या संपूर्ण वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झालीत म्हणून एकत्र संपूर्ण वंदे मातरम समूह गीत गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. सर्व शाळांचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते आणि आज या ठिकाणी बालक मंदिर संस्थेचे पदाधिकारी माननीय श्री रमेशजी गोरे सर, त्याचप्रमाणे तृप्ती माळीचकर मॅडम यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला आणि या ठिकाणी संपूर्ण वंदे मातरम या ठिकाणी साजरं केलं गेलं. अतिशय छान असा कार्यक्रम या ठिकाणी आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व शाळांनी एकत्र मिळून केला. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थी आणि सर्व आमच्या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि अतिशय कार्यक्रम छान झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.